पर्यावरण संस्थेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कुंभोली गावात वृक्ष आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी जगभर 5 जून रोजी साजरा केला जातो. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी या दिवशी वेगवेगळ्या पर्यावरण विषयक जागरूकता आणि कृती कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या अनुषंगाने पर्यावरण संस्थेच्या वतीने पालघर तालुक्यातील कुंभवली गावात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व उपस्थितांना वृक्षांचे रोपटे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचेही वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला कॅम्लिन कोकुयोचे व्यवस्थापक अजित राणे, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे, पर्यावरण संस्थेचे रुपेश संखे, सौ रेखा बागुल, सौ सुवर्णा वाघमारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच विद्यार्थी, महिला आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.